सबस्क्राईब करा RJ कट्टा चॅनलला आणि बेल आयकन दाबा आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओ सर्वात आधी बघण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या RJ कट्ट्यावर. आज मी तुम्हाला रॉबिन रायन यांचे पुस्तक sixty seconds and you are hired यामधून सांगणार आहे की कसे तुम्ही सिक्स्टी सेकंड फॉर्म्युला वापरून इंटरव्ह्यू घेणाऱ्याला इम्प्रेस करू शकता आणि त्यासोबत युनिक असा फाय पॉईंट अजेंडा ज्याला बनवून तुम्ही निश्चितपणे कोणताही इंटरव्ह्यू क्रॅक करू शकता. सिक्स्टी सेकंड फॉर्म्युला आणि फाय पॉईंट अजेंडा दोन्ही मिळून काम करतात. ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. यामध्ये त्याच पुस्तकातून आणखीन खूप साऱ्या आयडिया सांगितल्या आहेत ज्याद्वारे तुम्ही यशस्वी job interview देऊ शकता. तर चला सुरुवात करूया. आजकाल जॉबसाठी स्पर्धा इतकी वाढली आहे की कोणालाही त्याच्या आवडीचा जॉब मिळवणे खूप कठीण झाले आहे. भले तुम्ही कितीही चांगला रिझ्यूम का बनवला असेना आणि त्यात तुमचे कितीही चांगले शिक्षण आणि तुमच्या स्किल्स का टाकल्या असेना, तरी पण आत्ताच्या काळात इंटरव्ह्यू घेणाऱ्यांचे लक्ष आपल्याकडे वेधून घेणे हे एक चॅलेंज बनले आहे. कशा प्रकारे आपला आवडता जॉब मिळवावा याबाबतीत इंटरनेट किंवा इकडून तिकडून तुम्हाला भरपूर माहिती मिळेल आणि टिप्सही मिळतील. पण जेव्हा तुमच्यासमोर भरपूर टिप्स असतात त्यावेळी तुम्ही गरजू गोष्टींना विसरून जातात. त्यामुळे मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे ज्या इंटरव्ह्यूच्या प्रोसेसला वेगवेगळ्या भागात विभागते आणि आपल्याला त्या कठीण घटकांना लक्षात ठेवण्यात मदत करते, ज्यामुळे आपण आपल्या आवडत्या जॉबला एकदम आरामात मिळवू शकतो. सर्वात पहिले तुम्हाला फाय पॉईंट अजेंडा बनवावा लागेल. बघा, भरती करणाऱ्याला भरपूर जणांचे इंटरव्ह्यू घ्यावे लागतात. त्यांच्याजवळ हजारोंनी ॲप्लिकेशन पडलेले असतात, ज्यामुळे उमेदवारांमधला जो फरक असतो तो बहुतेक वेळा संपून जातो आणि सर्व उमेदवार एकसारखेच दिसू लागतात. त्यांचे शिक्षण सेम दिसू लागते, त्यांचे नॉलेज, त्यातल्या त्यात त्यांचा एक्सपिरियन्स पण सेम दिसू लागतो. तर तुम्हाला त्या सर्व उमेदवारांमध्ये वेगळे दिसण्यासाठी बनवावा लागेल फाय पॉईंट अजेंडा. हा अजेंडा आधारित पाहिजे तुमच्या पाच सर्वात चांगल्या आणि अशा क्वालिटीवर ज्यांची कंपनीला गरज आहे. एकदा की तुम्ही ते पाच पॉईंट निवडले की मग त्यांना तुम्ही तुमच्या इंटरव्ह्यू प्रोसेसमध्ये निर्देशित करा. तुमच्या क्वालिटीकडे सारखे सारखे लक्ष दिल्याने तुम्ही इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला ही जाणीव करून द्याल की हो, मी या जॉबसाठी परफेक्ट आहे. मी तुम्हाला इथे एक ऑनलाईन ग्राफिक डिझायनरच्या जॉबचे उदाहरण देतो. याला तुम्ही तुमच्या जॉबसोबत मॅच करून बघा. तर असे समजा की तुम्ही ऑनलाईन ग्राफिक डिझायनरच्या जॉबसाठी अप्लाय करत आहात. तुमचा फाय पॉईंट अजेंडा काही असा असू शकतो. नंबर एक, तुमच्याजवळ एखाद्या पॉप्युलर रिटेलरसोबत काम करण्याचा पाच वर्षाचा अनुभव आहे. नंबर दोन, तुमच्याजवळ स्वतः बनवलेल्या डिझाईनची एक चांगली लिस्ट आहे. नंबर तीन, तुम्ही वेबसाईट बनवण्यात पण अनुभवी आहात. नंबर चार, तुम्ही खूप फास्ट आणि चांगल्या पद्धतीने एडिटिंग करू शकता. नंबर पाच, तुम्ही तीन भाषेमध्ये फ्लुएंट आहात. आणि तुम्हाला हा फाय पॉईंट अजेंडा इंटरव्ह्यू घेणाऱ्याला सांगायचा आहे साठ सेकंदात.
तर साठ सेकंदामध्येच का सांगायचं आहे? कारण की लोकांना आजकाल जे पण पाहिजे असतं ते लवकर पाहिजे असतं. लोक छोट्या छोट्या पोस्ट किंवा मेसेजेस वाचणे पसंत करतात, छोट्या छोट्या क्लिप्स किंवा व्हिडिओ बघणेच पसंत करतात. ॲडव्हर्टाइजमेंट पण छोट्या होत चालल्या आहेत. कोणत्याही व्यक्तीचं लक्ष वेधणे ही खूप कठीण गोष्ट बनली आहे आणि हीच गोष्ट अप्लाय होते जॉब इंटरव्ह्यूसाठी पण. कारण तुमचे मोठे लांब सडक आणि घुमवून फिरून दिले जाणारे उत्तर इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीचे लक्ष तुमच्यावरून भरकटवून टाकते. ते बोर होऊन जातात. मग तुम्ही सुद्धा त्या सर्व उमेदवारांमध्ये समाविष्ट होऊन जातात जे साधारण एकसारखेच दिसतात. सिक्स्टी सेकंड स्ट्रॅटर्जी वापरल्याने तुम्ही तुमचे पॉईंट लवकर आणि चांगल्या पद्धतीने सांगू शकता, जे इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीला हे सांगतील की का तुम्ही या जॉबसाठी योग्य व्यक्ती आहात. साठ सेकंदात ते बोर पण नाही होणार. या प्रकारचा छोटा आणि लवकर संपणारा संभाषण या वेगाने वाढणाऱ्या जगात खूप आवश्यक आहे आणि यामुळे तुम्ही इतरांपेक्षा खूप वेगळे पण दिसाल. याचमुळे तुमचा आवडता जॉब मिळवण्यासाठी सिक्स्टी सेकंड स्ट्रॅटर्जी खूप गरजेची आहे. आता बघूया इंटरव्ह्यू घेणाऱ्याच्या खूप कठीण प्रश्नांचे उत्तर तुम्ही आत्मविश्वासाने कशा प्रकारे देऊ शकता. बहुतेक वेळा लोक जॉब इंटरव्ह्यूच्या भीतीमुळे इंटरव्ह्यूमधील प्रश्नांचे उत्तर देताना चिंताग्रस्त होऊन जातात आणि मग साधे सरळ उत्तर देण्याऐवजी घुमून फिरून उत्तर द्यायला सुरुवात करतात किंवा मोठे मोठे भाषण द्यायला लागतात. यामुळे इंटरव्ह्यूमधील प्रश्नांचे उत्तर खूपच आरामात हँडल केले पाहिजे आणि असे करण्यासाठी तीन घटक आहेत जे खूपच गरजेचे आहेत. पहिला, तुम्ही खूप बेसिक आणि सॉलिड प्रिपरेशन केली पाहिजे, कारण जे खूप कॉमन प्रश्न असतात त्यांचे उत्तर तुम्ही एकदम आत्मविश्वासाने देऊ शकाल. तुम्ही कंपनीच्या प्रोडक्ट किंवा सर्व्हिसबद्दल चांगली रिसर्च करा, त्यांच्या वेबसाईटला भेट द्या आणि हे पण माहिती करून घ्या की ज्या पोस्टसाठी तुम्ही अर्ज करत आहात त्या पोस्टवर तुमचे नेमके काय काम असेल. हे खूप गरजेचे आहे की तुम्ही त्या कंपनी आणि त्या पोस्टची खूप चांगल्या प्रकारे स्टडी करून इंटरव्ह्यूला जावे. यामुळे तुम्ही खूप आत्मविश्वासाने भरपूर राहाल आणि इंटरव्ह्यू घेणाऱ्याला तुमचा हा आत्मविश्वास तुमच्या डोळ्यांमध्ये दिसून येईल आणि हे असेच घडले पाहिजे. दुसरा, तुम्ही यामागे कोणतेही काम केलेले असेल त्यांचे विशिष्ट उदाहरणे तयार करा जे हे सांगतील की तुम्ही या जॉबसाठी योग्य व्यक्ती आहात. इंटरव्ह्यू घेणाऱ्याला हे पाहिजे असते की त्यांना खात्री राहावी की तुम्ही ज्या जॉबसाठी अप्लाय करत आहात ते तुम्हाला येत असेल आणि हीच विशिष्ट उदाहरणे त्यांना या बाबतीत मदत करतात. तुम्ही भूतकाळातील अशी कोणती पण परिस्थिती सांगू शकता ज्यात तुम्ही एखादी चॅलेंजिंग प्रॉब्लेम सॉल्व्ह केली असेल, ज्यामुळे कंपनीचा वेळही वाचला असेल आणि कंपनीला फायदा पण झाला असेल. हे गरजेचं नाही आहे की तुम्ही फक्त तुमच्या ऑफिसचेच उदाहरण द्यावे. जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी ॲज अ व्हॉलंटिअर म्हणून काम केले असेल तर तुम्ही ते पण सांगू शकता. आणि हो, हे सांगणे विसरू नका की तुम्ही नवीन चॅलेंज घेण्यासाठी आणि त्यांना पूर्ण करण्यासाठी किती उत्साहित असता ते. आता तिसरी आणि शेवटची गोष्ट ही की तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी ही एक आयडियल वर्करप्रमाणे बनवावी लागेल.
हे खूप महत्त्वाचे आहे, कारण की बहुतेक एम्प्लॉयर हे लोकांचे अशाच प्रकारे वर्गीकरण करून टाकतात. जसे की एकदम तरुण मुलांना टेक्नॉलॉजीमध्ये काम करणारे समजले जाते, तर जास्त वय असलेल्या लोकांना जरा आळशी आणि कामचोर समजले जाते, बरोबर? ही अशी विचारसरणी असणाऱ्या एम्प्लॉयरसोबत तुम्हाला दोन हात करावे लागतात. त्यामुळे इंटरव्ह्यू घेणाऱ्याच्या नजरेत येण्यासाठी तुम्हाला तुमची उत्तरे अशी द्यावी लागतील ज्यामुळे तुम्ही या जॉबसाठी एक आयडियल एम्प्लॉयर वाटले पाहिजेत. याचा अर्थ हा आहे की तुम्ही हे सांगायचं आहे की तुम्ही एक क्विक आणि डेडिकेटेड लर्नर आहात आणि त्यासोबत तुमच्याजवळ एक चांगली संभाषण आणि टेक्निकल कला पण आहे आणि तुम्हाला ती पण जाणीव करून द्यावी लागेल की तुम्ही या कंपनीसाठी फ्लेक्झिबल आहात, म्हणजेच तुम्हाला ज्या पण शिफ्टमध्ये काम दिले जाईल ते तुम्ही नक्की कराल. तुम्हाला हे पण सांगावं लागेल की तुमचा ॲटिट्यूड हा जिंकणारा ॲटिट्यूड आहे, म्हणजेच तुमचे पूर्ण लक्ष हे कंपनीच्या ग्रोथवर आणि स्वतःची प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यावर असेल. आणि इथे पण तुम्हाला इंटरव्ह्यू घेणाऱ्याच्या प्रश्नाचे उत्तर लांब सडक नाही द्यायचे. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्ही साठ सेकंदातच दिले पाहिजे आणि प्रत्येक उत्तरासोबत तुम्हाला तुमच्या पाच पॉईंट अजेंडामधून कोणती ना कोणती क्वालिटी समाविष्ट करून सांगितली पाहिजे. एक कॉमन प्रश्न जो सर्व लोकांना इंटरव्ह्यूमध्ये विचारला जातो तो म्हणजे स्वतःबद्दल काहीतरी सांगा किंवा स्वतःबद्दल माहिती द्या. आता या प्रश्नाचे उत्तर म्हणून लोक पंधरा ते वीस मिनिटाचे लांब सडक भाषण देतात. एक मिनिट झाल्यानंतर तो इंटरव्ह्यू घेणारा तुमच्याकडे लक्ष पण देत नाही. जर तो विचारतोय की स्वतःबद्दल काहीतरी सांगा, तर तुम्ही तुमचे रामायण सांगत नाही बसायचंय. कोणताही इंटरव्ह्यू घेणारा तुमच्या लाईफ स्टोरीमध्ये इंटरेस्टेड नसतो. या प्रश्नाच्या उत्तरामध्ये तुम्ही तुमचा फाय पॉईंट अजेंडा सांगायचा आहे, ज्यात तुम्ही अशा क्वालिटी ॲड केल्या आहेत ज्यात त्या कंपनीचा फायदा आहे. आता इंटरव्ह्यूच्या शेवटी ती वेळ येते जेव्हा इंटरव्ह्यू घेणारा तुम्हाला विचारतो की काय तुम्हाला काही शंका किंवा काही प्रश्न विचारायचे आहेत का. खरे पाहता ही तुमच्यासाठी एक संधी असते, ती पण सुवर्ण संधी, जिच्या साहाय्याने तुम्ही तुमचे चांगले इम्प्रेशन पाडू शकता. सोबतच ही एक संधी पण असते ज्यामुळे तुम्ही माहिती करू शकता की हा जॉब तुमच्यासाठी योग्य आहे पण की नाही. इंटरव्ह्यू घेणाऱ्या या प्रश्नाच्या उत्तरांकडे खूप जास्त लक्ष देतात, कारण की जे पण तुम्ही विचारता ते तुमच्याबद्दल खूप काही सांगते. याचा अर्थ हा आहे की तुम्ही पगार आणि पे स्केलबद्दल विचारलंच नाही पाहिजे. यामुळे असे वाटेल की तुम्ही कंपनीच्या ग्रोथपेक्षा पैशांमध्ये जास्त इंटरेस्टेड आहात. बहुतेक जण हे दोन प्रश्न नक्की विचारतात की पगार किती मिळेल आणि सुट्ट्या किती मिळतील. इंटरव्ह्यू घेणाऱ्याला हे वाटते की याने पगार आणि सुट्ट्या तर विचारल्या, पण कामाचा एक पण प्रश्न नाही विचारला. काही जण तर मनात येईल ते विचारतात.
ज्यामुळे ते मूर्ख आणि अर्धवट दिसून येतात. यासाठी वेळ काढून काही प्रश्नांची आधीच तयारी करून मग जा, म्हणजे जेव्हा तुम्हाला संधी मिळेल त्यावेळी तुम्ही ते प्रश्न विचारू शकाल. तुमचे प्रश्न हे आवर्जून जॉब संबंधीच असले पाहिजे आणि कंपनीच्या संबंधीच असले पाहिजे. असे केल्याने एम्प्लॉयरला पण हे वाटेल की याने खरंच कंपनीबद्दल अभ्यास केला आहे आणि तुम्ही त्या कंपनीच्या ग्रोथमध्ये पुढे मदत करू शकाल. आणि शेवटी जसे तुम्हाला पहिले सांगितले गेले की कधीही पगार किंवा फायद्याच्या संबंधी प्रश्न कधीच कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये नाही विचारायचे. असे केले तर इंटरव्ह्यू घेणारा हे समजून जातो तुम्ही कंपनीमध्ये फक्त पैशाला घेऊन इंटरेस्टेड आहात, जॉबमध्ये नाही. हो, पण ज्यावेळी तुम्हाला जॉबची ऑफर येते त्यावेळी तुम्ही पगाराबद्दल विचारू शकता. आता आपण बघूया इंटरव्ह्यूमध्ये ॲपिअरन्स आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचा रोल. आजकालच्या मॉडर्न ऑफिसमध्ये भलेही कॅज्युअल ड्रेस कोड फॉलो केला जात असेल, पण तुमचा ॲपिअरन्स जॉब इंटरव्ह्यूच्या वेळी खूप मोठा घटक असतो. जॉब इंटरव्ह्यूसाठी कॅज्युअल ड्रेसमध्ये नका जाऊ. जर तुम्ही स्वतःला चांगल्या प्रकारे प्रेझेंट नाही करू शकले तर तुम्ही तुमचे तोंड उघडण्याच्या आधीच जॉब गमावून बसाल. सुरुवातीच्या काही सेकंदांमध्येच इंटरव्ह्यू घेणारा तुमच्या ॲपिअरन्सला ॲनालाइज करून घेतो की तुम्ही जॉबसाठी योग्य दिसत आहात की नाही. घाणेरडे, फाटलेले, तुटलेल्या बटनांचे तसेच इस्त्री न केलेल्या कपड्यांमुळे तुम्ही त्याच वेळी जॉब गमावून बसलेले असतात. त्यामुळे तुमचे कपडे स्वच्छ आणि फिटिंग असलेले पाहिजे. तुमची नखे स्वच्छ कापलेली असली पाहिजेत. जर तुम्ही एखादी फिमेल असाल तर तुम्ही गरजेपेक्षा जास्त मेकअप नाही केला पाहिजे. पण दिखावा सर्व काही नाही आहे, तुम्हाला नॉन व्हर्बल कम्युनिकेशन स्किल पण आलं पाहिजे. त्यासोबतच तुम्ही आय कॉन्टॅक्ट आणि हँडशेक स्टाईलवर पण लक्ष दिले पाहिजे. नॉन व्हर्बल कम्युनिकेशन स्किल्स पण तुमच्याबद्दल खूप काही सांगते. त्यामुळे तुमच्या इंटरव्ह्यू घेणाऱ्या व्यक्तीकडे बघून स्माईल करा आणि त्यासोबत चांगला हँडशेक करा. त्यानंतर तुमच्या आय कॉन्टॅक्टवर लक्ष द्या. चांगला आय कॉन्टॅक्ट मेंटेन केल्याने हे समजते की तुमचा स्वतःवर विश्वास आहे आणि तुम्ही विश्वासपात्र आहात. आणि शेवटी जेव्हा जेव्हा गरज असेल तेव्हा तेव्हा स्माईल करणे विसरू नका. हे लक्षात ठेवा की एका चांगल्या स्माईलपेक्षा चांगला मेसेज दुसरा कोणताच नसतो. कम्युनिकेशन स्किल्सवर आधारित मी आधीच व्हिडिओ बनवले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा अशाच अनेक व्हिडिओसाठी आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. होऊ शकते एखाद्याची मदत होईल. Thanks for watching. नमस्कार.